नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूरचीच जुई पाटील नायिकेच्या भूमिकेत. अवयव प्रत्यारोपण या संवेदनशील विषयावर बनवण्यात आलेला अंत अस्ति प्रारंभ हा मराठी चित्रपट येत्या सप्टेंबर महिन्यात प्रदर्शित होत आहे. चित्रपटाच्या निर्मात्या अर्चना कुलकर्णी तेंडुलकर आणि दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, निर्मात्या अर्चना तेंडुलकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. वसीम फरास आणि जुही पाटील प्रथमच नायक नायिकेच्या भूमिकेत चित्रपट क्षेत्रात पदार्पण करीत आहेत. या चित्रपटात कार्तिकी आदमाने, अजित बापू, पृथ्वी ठाकूर, प्रदीप कोरे, धनंजय पोलादे या कोल्हापूरच्या कलाकारांच्या भूमिका आहेत. चित्रपटाचे चित्रीकरण कोल्हापुरातच झाले आहे. पार्श्वसंगीत कोल्हापूरच्याच प्रमोद ऐवळे आणि सलीम फरास यांचे आहे. प्रदीप कोरे यांची कथा आणि पटकथा असलेला अस्सल कोल्हापुरी मातीतील हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरेल असा विश्वास अर्चना तेंडुलकर यांनी व्यक्त केलाय.
मारलेली आहे. शॉर्ट फिल्म्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट असतील. परवाच वारसा चित्रपट सूर्यवंशीचा, त्यांनी सुद्धा संपूर्ण जगभर आपला झेंडा रोवलेला आहे. कोल्हापूरच्या मातीमधली ही जी कलात्मकता आहे, ही कलात्मकता आता लपून राहिलेली नाही आणि संपूर्ण जग
आमंत्रणावर आलेल्या सर्व पत्रकारांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्याकडे कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपल्या परंपरेनुसार आपण गणपतीच्या आरतीने सुरुवात करतो. तर त्या गणपती रायाचा मान ठेवून आपल्यास अंतः अस्ति प्रारंभ या सिनेमातील आरती आपण या सिनेमातील आरतीने आपण सुरुवात करूया. प्लीज आपण आरती लावू.
माझा मनापासून सर्व पत्रकारांना नमस्कार आणखी thank you very very much, कारण खूप शॉर्ट नोटीसवर आलात, त्याच्यावर वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण आलात. सगळ्यांना मान देऊन संजयजींनी पण जे काही कार्य केलं त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे मी सर्वांची. ठीक आहे, काही टेक्निशियन कारणामुळे आपलं ट्रेलर नाही होत आहे, समजून घ्या. असो, आपलंच आहे आणि आपण सगळे एकत्रच आहोत, आपलंच कोल्हापूर. तर पिक्चरविषयी बोलायचं झालं तर प्रत्येक सुरुवात म्हणजे शेवटापासून सुरुवात होते, तर असाच आपला पिक्चर आहे अंत अस्ति आरंभ प्रारंभ. आणि ह्याचे आपले सर्वे सर्व डायरेक्टर दत्ता मोहन भंडारे मुंबईत आहेत.
दिसतायत तुम्हाला असे, पण एक सांगते, मूर्ती लहान आणि कीर्ती महान हाच त्यांचा मुख्य शब्द, म्हणजे वाक्य त्यांच्याकडे म्हणू शकते. अतिशय टॅलेंटेड, खूप सुंदर आणि म्हणजे अक्षरशः नवनवीन जेवढे टेक्नॉलॉजी ती सगळी त्यांनी ह्या पिक्चरमध्ये वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढे ती करतील अशी मला आशा आहे. पिक्चराचा आपला एक सोशल मेसेज असा आहे, ऑर्गन डोनेशन म्हणजे अवयवदानावरती हा आपला पिक्चर आहे आणि हा आपल्या मराठी लोकांपर्यंत ऑलरेडी आहे, पण हा घराघरात पोचावा, खेड्यापाड्यातही पोचावा आणि आपल्या अवयवदानामधून दुसऱ्यालासुद्धा एक जीवदान मिळावं, हेच या पिक्चरमधनं आम्हाला सांगायचं आहे. आणि मी 1990पासून ह्या क्षेत्रात आहे, एक आर्टिस्ट म्हणून, पण प्रोड्युसर म्हणून आता माझ्या रिटायरमेंट लाईफला मला असं वाटतं आहे की ह्या कलानगरीमध्ये पुन्हा एकदा सर्वांना संधी द्यावी आणि सगळ्यांना, सगळ्या कलाकारांना प्रोत्साहन द्यावं, काही लोकांना इथे चांगलं काम द्यावं आणि पुन्हा एकदा आपली चित्रनगरी, आपली कलानगरी प्रफुल्लित करावी, हीच माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम मी उभा राहतो, चालेल? धन्यवाद. सर्वप्रथम मी साऱ्या कोल्हापूरकरांचं आणि इथे जमलेल्या माझ्या पत्रकार बांधवांचं आणि माझ्या सगळ्या मान्यवरांचा आभार मानतो. वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. काही बोलण्याआधी मी माझ्या सिनेमाचं नाव आहे अंतः अस्ति प्रारंभ. बरं, मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अंतः म्हणजे शेवट, पण अस्ति म्हणजे अस्ति नाहीये, तर तो संस्कृतमधला आहे. सो अंतः हाच शेवट, हाच एक प्रारंभ आहे, आरंभ आहे, सुरुवात आहे, हा त्याचा अर्थ होतो. आणि मला याबद्दल सांगायचं असं झालं तर या सिनेमाबद्दल बोलण्याआधी मी माझ्या कलाकारांची सर्वप्रथम ओळख करून देतो. वसीम फराज आपल्या कोल्हापूरचेच आहेत. हे आमच्या या चित्रपटाचे म्हणतात ना की सेंटर कॅरेक्टर आहेत. त्यानंतर जुईली पाटील ह्याही कोल्हापूरच्याच आहेत. शाहिस्ता हुदळी यांनी खूप महत्वाची भूमिका यात बजावलेली आहे. आणि आमच्या सिनेमातलं खलनायकी भूमिका बजावणारे पात्र इथे आमच्या सोबत आहेत, फारुख उदळी सर. त्यानंतर समोरच बसलेले आहेत अजित बाबू, हे कोल्हापूरचे एक
और अर्चना दीदी के घर पे और हमारी मुलाकात हुई। जब भी उन्होंने मुझे पूछा कि मैम, आप ये रोल है, आप करोगे क्या? हम फिल्म इंडस्ट्री से नहीं हैं, पर उन्होंने ये अपॉर्चुनिटी देखी मुझ में एंड।